तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल ते जळगाव जामोद या प्रमुख मार्गावरील पांडव पुलाचा एक मोठा भाग गेल्या अनेक महिन्यांपासून धोकादायक पद्धतीने खचलेला आहे. हा मार्ग दैनंदिन वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतानाही अद्याप त्याची योग्य दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी कधीही मोठी दुर्घटना होऊ शकते, अशी भीती वाहनचालक आणि नागरिक व्यक्त करत आहेत. या रस्त्यावरून रोज शेकडो दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक तसेच सार्वजनिक वाहने ये जा करतात. शाळा कॉलेजचे विद्यार्थी, नोकरदार, कर्मचारी आणि व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने या मार्गाचा वापर करतो. मात्र पुलाचा एक भाग खचल्यामुळे वाहनं वळवावी लागत असून काही वेळा ती थेट खड्ड्यात घसरत आहेत. रात्रीच्या वेळी परिसरात पुरेसे दिवे नसल्याने धोका आणखी वाढत आहे. काही महिन्यांपूर्वी केळीने भरलेल्या आयशर वाहनाचा आणि एका ट्रॅक्टरचा याच ठिकाणी गंभीर अपघात झाला होता. या घटनेत एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. एवढी मोठी घटना घडूनही संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने किंवा इतर कोणत्याही यंत्रणांनी ठोस उपाययोजना न केल्याने जनतेत तीव्र संताप आहे. केवळ वरवरची पाहणी करून विषय बाजूला सारल्याचा आरोप नागरिक करत आहेत. इंडियन गॅस गोडाऊनच्या शेजारी असलेल्या या पुलावर केवळ चुना किंवा पांढरा रंग मारून एखादे अपघातप्रवण क्षेत्र असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र प्रत्यक्षात पुलाची सखोल दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे हे मार्किंग केवळ दिखाऊपणा असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. प्रतिकात्मक आंदोलनातून प्रशासनाला इशारा. 1 डिसेंबर रोजी याच खचलेल्या ठिकाणी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष देवराव शामराव सोळंके यांच्या नातेवाईकांचा अपघात झाला. दुचाकी घसरून ते किरकोळ जखमी झाले असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना अकोला येथे हलवण्यात आले. ही घटना या पुलावरील धोक्याचे पुन्हा एकदा गंभीर स्वरूप समोर आणणारी ठरली. या घटनेनंतर देवराव सोळंके यांनी आज सकाळी स्वतः पुलाच्या कडेला जाऊन प्रतिकात्मक आंदोलन केले. त्यांनी खचलेल्या जागी काही दगड मांडले आणि बेश्रमाचे एक झाड लावून प्रशासनाचे लक्ष वेधले. उद्या कोणाच्या तरी जीवावर बेतू नये म्हणूनच हे पाऊल उचलले आहे, असे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. या मार्गावरून पोलीस, शासकीय अधिकारी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात ये जा असल्यामुळे पुलाची तात्काळ दुरुस्ती करणे अत्यावश्यक आहे. पुढे जाऊन एखादी मोठी दुर्घटना घडल्यास यास जबाबदार कोण, असा थेट प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहेत.
नागरिकांसह विविध सामाजिक संघटनांनीही हा प्रश्न उचलून धरला असून प्रशासनाने तातडीने पांडव पुलाची मजबूतीकरणासह दुरुस्ती करावी अशी जोरदार मागणी केली आहे. जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. वरवट बकाल–जळगाव जामोद हा मार्ग विकासाचा दुवा म्हणून ओळखला जातो. मात्र पुलाची अशी दयनीय अवस्था त्या विकासाला प्रश्नचिन्ह लावत आहे. आता तरी प्रशासन जागे होणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.